नमस्कार, श्री स्वामी समर्थ. छत्रपती संभाजी महाराज ज्यांच्या शौर्य, कीर्ती, स्वराज्य आणि धर्माप्रती असलेली निष्ठा ही त्यांची ओळख आहे. आजही छत्रपती संभाजी महाराज ओळखले जातात ते त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांच्या शौर्यामुळे. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले यांचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 रोजी झाला. कोणत्याही राजासाठी आणि प्रजेसाठी राजाचा राज्याभिषेक सोहळा हा मोठा उत्सव असतो. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा मात्र कटकारस्थानांनी भरलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मंत्रिमंडळात असे अनेक लोक होते ज्यांना संभाजी महाराज हे छत्रपती म्हणून नको होते. 14, 15 व 16 जानेवारी 1681 म्हणजेच रौद्रनाम संवत्सरातील माघ शुद्ध 7 शके 1602 या दिवशी शंभूराजांचा विधियुक्त राज्याभिषेक झाला व ते स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांचे धाकटे बंधू राजाराम महाराज यांचा राज्याभिषेक करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु राजाराम महाराजांचे मामा सेनापती हंबीरराव मोहिते यांनी हा प्रयत्न हाणून पाडला आणि 16 जानेवारी 1681 रोजी संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. संभाजी महाराजांना मुघल, पोर्तुगीज, ब्रिटिश या शत्रूंसोबतच राज्यातीलच अंतर्गत शत्रूंचा सामना करावा लागला होता. राजाराम महाराजांचा राज्याभिषेकाचा प्रयत्न जेव्हा अपयशी ठरला तेव्हा संभाजी महाराजांच्या विरोधकांनी औरंगजेबाचा मुलगा अकबर याला राज्यावर हल्ला करून ते मुघल साम्राज्याचे प्रतीक बनवण्याची विनंती करणारे पत्र लिहिले होते. अकबर मात्र संभाजी महाराजांना शरण आला होता. अकबराने ते पत्र संभाजी महाराजांना पाठवले. संभाजी महाराजांच्या लक्षात आले की आपलेच लोक राजद्रोह करत आहेत. या राजद्रोहासाठी संभाजी महाराजांनी आपल्या सरंजामदारांना शिक्षा दिली. त्यापैकी एक होते बाळाजी आवजी, ज्यांची समाधी संभाजी महाराजांनी बांधली. बाळाजी आवजी यांनी लिहिलेले क्षमापत्र छत्रपती संभाजी महाराजांना त्यांना शिक्षा झाल्यानंतर मिळालेले होते. 1683 साली पोर्तुगीजांचा प्रभाव करून छत्रपती संभाजी महाराज रायगडी परतणार होते, परंतु संगमेश्वर येथे मुक्कामी असताना गावकऱ्यांना त्यांच्या काही समस्या महाराजांना सांगायच्या होत्या. यावेळी महाराजांनी सर्व सैन्य रायगडी परत पाठवून फक्त 200 सैनिक सोबत ठेवले होते. त्याचवेळी महाराणी येसुबाई यांचा भाऊ गणोजी शिर्के याने राजकीय वादातून बदला घेण्यासाठी मुघल सरदार मुकर्रब खानसह 5000 सैनिकांना सोबत घेऊन गुप्त मार्गाने तेथे पोहोचला. गणोजी शिर्के ज्या मार्गाने महाराजांपर्यंत पोहोचला तो मार्ग फक्त मराठ्यांनाच माहीत होता. मुकर्रब खानाच्या 5000 सैनिकांसमोर 200 मावळ्यांचा लढा अपयशी ठरला व मुकबर खानाने छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या सल्लागार व मित्रकवी कलशसोबत कैद केले. क्रूर औरंगजेबाने संभाजी महाराजांना धर्म बदलून संपूर्ण राज्य त्याच्या स्वाधीन करण्यास सांगितले होते. परंतु संभाजी महाराजांनी धर्म बदलण्यास ठाम नकार दिल्यानंतर औरंगजेबाने त्यांचे 40 दिवस प्रचंड हाल केले. छत्रपती संभाजी महाराज काही शरण येत नाहीत हे लक्षात आल्यावर औरंगजेबाने 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांना मारले. त्यानंतर त्यांच्या शरीराचे अवयव तुळापूरच्या नदीत फेकले असे सांगितले जाते. छत्रपती संभाजी महाराज हे एक पराक्रमी योद्धा तर होतेच, त्यांना भाषेची उत्तम जाण देखील होती. संभाजी महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण राजनीती हा संस्कृत ग्रंथ लिहिला. त्यांनी लिहिलेल्या बुधभूषण या ग्रंथात अलंकारिक भाषेत छत्रपती शिवाजी महाराजांचे कौतुक त्यांनी केले होते. याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांनी नायिकाभेद, नखशिखा, सात शतक या 3 ग्रंथांचे लिखाण केले. गागाभट्टांनी समयनय हा ग्रंथ लिहून छत्रपती संभाजी महाराजांना अर्पण केला. कलिकालभुजंगमावलीढं निखिलं धर्मवेक्ष विक्वलं यः जगताः पतिरंशतोवतापोस शिवछत्रपती जयत्य जेयः. याचा अर्थ असा होतो की कलिकालरूपी भुजंग घालितो विळखा, करीतो धर्माचा ऱ्हास, तारण्या वसुधा अवतरला जगतपाल, त्या शिवप्रभूंची विजय दुंदुभी गरजू दे खास. राजा होणं सोपं असतं, पण छत्रपती होणं सोपं नसतं. कटकारस्थानं, अंतर्गत विरोध, बाहेरील आक्रमणं, तरीही ज्यांनी स्वराज्याची मशाल कधीही विझू दिली नाही, स्वतःच्या श्रद्धा, स्वाभिमान आणि मातृभूमीसाठी मृत्यूला कवटाळणारा तो राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. मंडळी, संभाजी महाराजांचा इतिहास हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचायला हवा. तुम्हालाही असंच वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इतिहासपर व्हिडिओंसाठी आपल्या Avirat pravah या चॅनेलला Subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.